फिरायला जायला कोणाला आवडत नाही? अर्थात तुम्हा आम्हासोबत सगळ्यांनाच फिरायला जायला प्रचंड आवडत असतं. मग ते आपल्या अगदी जवळचं ठिकाण असो किंवा लांबचं ठिकाण असो, कुठल्या ना कुठल्या कारणाने आपण फिरायला नक्कीच जात असतो. काही वेळेस जर का लांबचं ठिकाण असेल तर आपण अनेक विचार करतो. मुळात म्हणजे आपलं बजेट बरोबर आहे ना, आपल्याला तिथे जाणं सोयीस्कर होईल का, किंवा तिथे फिरणं, तिथल्या सगळ्या गोष्टी पाहणं हे आपल्याला सोयीस्कर होईल का, अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण फिरण्याचा प्लॅन हा बनवत असतो. अनेकांचे काही ड्रीम प्लेसेस देखील असतात. त्यांच्या बकेट लिस्टमध्ये प्रत्येक जण एक ठिकाण नेहमीच ऍड करत असतं. अर्थात नवीन वर्ष चालू झालं आहे आणि या नवीन वर्षात तुम्ही देखील तुमच्या बकेट लिस्टमध्ये काही ठिकाणं नक्कीच ऍड केली असतील. ती ठिकाणं कोणती हे तर कमेंट बॉक्समध्ये सांगाच, परंतु त्यात जर का ठिकाण बाली हे असेल तर हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण बाली हे ठिकाण असं आहे की या ठिकाणी जायला भरपूर पैसा लागतो असे अनेकांचं मत आहे. परंतु जर का तुमचं परफेक्ट नियोजन असेल तर तुम्ही बालीसारख्या ठिकाणी देखील नक्की जाऊ शकता. ते कसं, त्यासाठी हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तुमच्या देखील बकेट लिस्टमध्ये बाली हे ठिकाण असेल तर तुम्ही अगदी सोयीस्कररित्या बालीला जाऊ शकता. सुंदर असा समुद्र किनारा, त्याचबरोबर निसर्गरम्य वातावरण असलेलं बाली हे ठिकाण प्रत्येकालाच आवडतं. डोलणारी नारळाची झाडं, त्याचबरोबर हिरवेगार पर्वत आणि तेथील सुंदर मंदिरे ही बालीला खास असं बनवतं. तसेच बालीचा सूर्यास्त जो आहे तो देखील खूप जास्त आकर्षक आहे. जेव्हा सूर्यास्त होतो तेव्हा संपूर्ण आभाळ हे लाल आणि केशरी रंगाचे होते. त्याचबरोबर तुम्ही जर का समुद्र किना-, किनाऱ्यावरून हा सूर्यास्त पाहिला तर तितकंच अजून सुंदर देखील दिसून येते. बरं, आता जर का तुम्हाला बालीला जायचं असेल तर सर्वात आधी या तीन गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. एक म्हणजे योग्य वेळ, त्याचबरोबर तुमचं बजेट आणि स्थानिक वाहतुकीला प्रथम, प्रथम प्राधान्य देणे. ते कशा प्रकारे हे आपण समजून घेऊया. सर्वात आधी म्हणजे योग्य वेळ निवडा. बालीला भेट देण्यासाठी सर्वोत्तम वेळ एप्रिल ते ऑक्टोबर आहे. या काळात हवामान चांगले असते आणि पर्यटकांची गर्दीही कमी असते. त्याचबरोबर नोव्हेंबर ते मार्च या कालावधीत तुम्ही ऑफ सीझनमध्ये देखील बालीला भेट दिल्यास तुम्हाला हॉटेल आणि फ्लाईटच्या भाड्यात चांगलीच सूट मिळते, म्हणजे सहल स्वस्तात होईल. म्हणूनच जर तुम्हाला स्वस्तात सहलीची योजना करायची असेल तर बालीला जाण्यासाठीचा सर्वोत्तम वेळ म्हणजे नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यानचा हंगाम. या काळात तुम्हाला सर्व काही स्वस्त मिळेल. पुढील मुद्दा म्हणजे तुमचं बजेट व्यवस्थित करा. महागड्या हॉटेल्स ऐवजी तुम्ही होमस्टे आणि लहान बजेट हॉटेल्स बालीमध्ये राहण्यासाठी एक चांगला पर्याय नक्कीच असू शकतो.
राहण्यासाठी ही अतिशय स्वस्त आणि चांगली व्यवस्था होऊ शकते. या होमस्टे आणि बजेट हॉटेल्समध्ये राहून तुम्हाला बालीच्या स्थानिक संस्कृतीचा आणि चालीरीतींचाही चांगला अनुभव मिळेल. ऑनलाईन हॉटेल बुकिंग वेबसाईट्स तुम्हाला बालीमध्ये अनेक चांगले आणि स्वस्त होमस्टे आणि हॉटेल पर्याय सापडतील. पुढचा पर्याय म्हणजेच तुम्ही स्थानिक वाहतूक वापरा. बालीभोवती जर का तुम्हाला फिरायचे असेल तर सर्वात स्वस्त आणि सोपा मार्ग म्हणजे स्कूटर घेणे. बालीमध्ये अतिशय स्वस्त दरात स्कूटर सहज उपलब्ध आहेत. स्कूटर चालवताना तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कुठेही अगदी जाऊ शकता, मग ते दुर्गम गाव असो किंवा समुद्र किनारा. तुम्हाला स्कूटर चालवता येत नसेल तर काही फरक पडत नाही. बालीमध्ये स्वस्त लोकल बस आणि टॅक्सी देखील सहज उपलब्ध होते. याचा देखील वापर तुम्ही करू शकता. आणि या तीनही गोष्टींचं तुम्ही योग्य नियोजन केलं तर तुमची बाली ही ट्रिप अगदी बजेट फ्रेंडली होऊ शकते. मग तुम्ही बालीला जायचा कधी विचार करताय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ मुळात तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंट करून नक्की कळवा. तात्पुरता इथेच थांबूया आणि अशाच ताज्या आणि नवनवीन व्हिडिओज जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.